संत मीराबाई ही राजस्थानातील उच्चकुलीन हिंदू कृष्ण भक्ती होती. वैष्णव भक्ती परंपरेतील संतांपैकी ती एक आहे. मीरेची 1200-1300 भजने उपलब्ध आहेत आणि ती भारतभर प्रसिद्ध असून त्यांची अनेक भाषांतरे झालेली आहेत. आपल्या बहुतांश रचनांमध्ये मीरेने ईश्वरप्रती तिचे असलेले प्रेम व्यक्त केलेले आहे. संत मीराबाईंचं जीवन सध्याच्या राजस्थानातील नागौर जिल्ह्यातील कुडकी गावात एका राजपूत कुटुंबात मीरेचा जन्म झाला. राव दादा दुदाजी हे मीरेचे आजोबा, तर मेडतिया जहागिरीचे राठोड असलेले रतनसिंह हे वडील. राव दुदाजी हे मंडसोवर वसवणाऱ्या मांडोरच्या राव जोधाजीचे पुत्र होते. बाळपणी झालेल्या मातृवियोगामुळे वैष्णव भक्त असलेल्या राव दादूजी यांच्या छत्राखाली मीरेचे बाळपण व्यतीत झाले. एका आख्यायिकेनुसार लग्नाची एक वरात बघून मीरेने आईला माझा पती कोण होणार असे विचारले असता आईने तिला घरातील कृष्णाच्या मूर्तीपुढे नेले आणि हा तुझा पती असे सांगितले होते. मीरेच्या घरी येणाऱ्या एका साधूकडे असलेली कृष्णाची मूर्ती तिला भारी आवडे. ही मूर्ती तिने हट्टाने स्वतःकडे ठेवून घेतली. पुढे तू ईश्वराला खुश ठेवू शकणार नाहीस असे सांगून साधूने ही मूर्ती नेली. मीरा ललिता या मैत्रिणीला व जयमला या चुलत भावाला घेऊन साधूकडे गेले. त्यांनी पाहिले की साधू देत असलेली कोणतीही गोष्ट ती मूर्ती स्वीकारत नव्हती. आख्यायिकांमधील काही भेदानुसार ती मूर्ती रडू लागली. दुसऱ्या दिवशी साधूंनी मूर्ती मीरेला दिली आणि मग ती कायम तिच्याजवळ राहिली. मीरा मूर्तीप्रेमी बनली. तिने त्या मूर्तीशी स्वतःचे लग्न लावले असेही सांगितले जाते. लहान वयात चित्तोडच्या राणा संगाचा पुत्र असलेल्या भोजराज याच्याशी मीरेचा विवाह ठरला. कृष्णाशी आपले लग्न झाले आहे असे मानित असल्याने मीरेला हा विवाह पसंत नव्हता. नव्या घराच्या कुलदैवताची उपासना करण्यास तिने नकार दिला. इसवी सन 1527 मध्ये दिल्लीपत्तीशी झालेल्या एका लढाईत भोजराज मारला गेला. वयाच्या विशीत मीरेने पहिल्या मूर्तीच्या मालिकेचा हा भाग होता. क्षणभंगूर गोष्टी सोडून शाश्वताकडे तिने लक्ष देण्यास सुरुवात केली आणि दुःखाचे रूपांतर निश्चित आध्यात्मिक भक्तीत केले. विरहाने पोळलेल्या मनाची अवस्था वर्णिणारी तिची भजने याची साक्ष देतात. सुरुवातीला मीरेचे कृष्णप्रेम ही खाजगी बाब होती, पण नंतर ती अत्यानंदाने शहरातील रस्त्यांवर नाचू लागली. चितोडचा नव्याने राजकर्ता बनलेला विक्रमादित्य हा तिचा दीर तिच्या या वागण्यावर आक्षेप घेऊ लागला. मीरेला विषबाधा करवण्याचे अनेक प्रयत्न विक्रमादित्याने केले. असे म्हणतात की मीराबाई कृष्णाची भक्ती निर्मळ मनाने केली. तिने पतिव्रता जीवन जगले. प्रसादात विष मिळून मीरेला मारण्याचा प्रयत्न झाला, पण कृष्णाने त्या प्रसादाचे अमृतात रूपांतर केले असे सांगतात. मीरेच्या बिछाण्यावर लोखंडाचे खिले लावण्यात आले, पण ईश्वर कृपेने खिल्यांची जागा गुलाबाच्या पाकळ्याने घेतली. मीरेच्या एका भजनात त्याचा उल्लेख आढळतो. फुलांच्या टोपलीत साप लपवून ईश्वराने दिलेली ही भेट आहे असे मीरेला सांगितले. मीरेने टोपली उघडली तेव्हा मात्र टोपलीत फुलांची माळ होती. याच धर्तीवर अनेक गोष्टी सांगितल्या जातात. इसवी सन 1538च्या सुमारास राजस्थान सोडून मीरा वृंदावनास आली असावी असा अभ्यासकांचा अंदाज आहे. कधी काळी मीरेने रैदास यांना आपले गुरु घोषित केले आणि वृंदावन सोडले. कृष्ण प्रेमापोटी वेडी झालेल्या ललिता या गोपीचा आपण पुनर्जन्म आहोत अशी ती मानू लागली. त्या काळात रूप गोस्वामी हे उच्च प्रतीचे संत मानले जात. मीरेने त्यांच्याशी आध्यात्मिक चर्चा करण्याची इच्छा व्यक्त केली अशी एक आख्यायिका आहे. ब्रह्मचारी असल्याने आपण एका स्त्रीला भेटणार नाही असा प्रतिसाद तिला मिळाला. यावर श्रीकृष्ण हाच अखिल विश्वातील खरा पुरुष आहे असे उत्तर मीरेने दिले. संपूर्ण उत्तर भारतात कृष्ण प्रीतीची भजने गात ती फिरली. गुजरातमधील द्वारका येथे तिने आयुष्याची अखेरची वर्षे घालवल्याचा अंदाज आहे. द्वारकाधीशीच्या मूर्तीत मीरा विलीन झाली अशी आख्यायिका आहे. पदावलीमध्ये मीरेच्या रचना एकत्रित केलेल्या आहेत. राजस्थानी आणि ब्रज भाषेत मीरेच्या रचना आढळतात. मीरेने तयार केलेल्या पदांचा मोठ्या प्रमाणावर प्रचार भारतभर झाला आहे. तिची पदे आजही गायली जातात. तिने जयदेवाच्या गीत गोविंदा या काव्य रचनेवर आधारित टीका लिहिली, तसेच राग गोविंद असा ग्रंथही लिहिला.